महाराष्ट्रीयन लग्नात वाजवलं जाणारं मंगलाष्टक हे केवळ पारंपरिक गाणं नाही, तर प्रत्येक ओळीत विशिष्ट शुभाशय व वधूच्या जीवनासाठी आशीर्वाद आणि देवतांची स्तुती भरलेली असते. हे शब्द संस्कृती आणि मराठी मिश्र असतात, म्हणजे लग्नातले मंगलमय क्षण अधिक पवित्र करणारा भाग. आता आपण समजून घेऊ मंगलाष्टका म्हणजे काय. मंगल म्हणजे शुभ, पवित्र. अष्टक म्हणजे 8 ओळी किंवा 8 भाग असलेली रचना. म्हणूनच मंगलाष्टक म्हणजे शुभ मंगलमय 8 ओळींचा किंवा श्लोकांचा संच, जे वधूवरांच्या विवाहासाठी उच्चारले जातात. मंगलाष्टकामधील पहिल्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, त्याचा मी तुम्हाला थोडक्यात अर्थ सांगते. वधूवरांचे आई-वडील, नातेवाईक, मित्र, सभा, उपस्थित लोक आणि गुरुजन सर्वांच्या जीवनात सदैव मंगल घडो. त्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, त्याचा अर्थ जसे सूर्य, चंद्र, ग्रह, नक्षत्रामुळे मंगल घडतं, तसंच या विवाहासनही तुमचं जीवन सदैव मंगलमय होवो. पुढच्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, त्याचा अर्थ गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, कृष्णा, शिप्रा, रेवा या पवित्र नद्यांप्रमाणे तुमचं जीवनही पवित्र व शुभकारक होवो. पुढच्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, त्याचा अर्थ लक्ष्मी देवी, प्रज्ञा, ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांची कृपा या विवाहावर सदैव राहो. पुढच्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, त्याचा अर्थ अग्नीला साक्षी ठेवून नवदाम्पत्य गृहस्थ धर्म स्वीकारत आहे. ही वधू आपल्या पतीच्या डाव्या बाजूला यश कीर्ती घेऊन येते. ज्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, वधूवरांचा एकमेकांचा हात धरून संसार आरंभ करणे हे पवित्र आहे. पृथ्वी आणि इंद्र यांना साक्ष ठेवून हा विवाह होत आहे. पुढच्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, त्याचा अर्थ वधूवरांचं चैतन्य, हृदय, प्रेम हे एक झाले आहे. हे प्रेम सदैव असंच राहो. पुढच्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, अर्थ सप्तपदींच्या रूपात 7 जन्माचं बंधन तयार झालं आहे. सप्तऋषींचे प्रमाण घेऊन हा पवित्र विवाह होत आहे. पुढच्या ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, वधू आणि वर वचन देतो की धर्म, अर्थ, काम या तीनही गोष्टींमध्ये मी तुझी साथ सोडणार नाही. आता तू माझा किंवा माझी 7 पावलांची सखा किंवा सखी झालास किंवा झालीस. मंगलाष्टकाचं महत्त्व, देवदेवतांची कृपा, विवाहाला देवदेवतांचा आशीर्वाद मिळतो.
शुभ शकून, शुभ शब्द उच्चारल्यामुळे सकारात्मक वातावरण तयार होतं. समाज मान्यता. विवाहाला सामाजिक आणि आध्यात्मिक मान्यता प्राप्त होते. पारंपरिक मूल्ये, परंपरेचा आदर राखला जातो. भावनिक एकरूपता. नवदाम्पत्य, त्यांचं कुटुंब आणि समाज यांच्यात एकतेचा अनुभव. विशेष लक्षात ठेवा, मंगलाष्टका जरी पारंपरिक असली तरी ते कोणत्याही जाती धर्माच्या मर्यादा ओलांडून मानवतेचा आणि प्रेमाचा आणि बंधनाचा सन्मान करतं. हलक्याशा तालासुरात ते म्हटलं जातं, जेणेकरून वातावरण आनंदी, पवित्र आणि भावनिक होतं. कमेंट करून कृपया कळवा तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपलं चॅनल शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.